काजूचे घर. त्यांना पलटूया आपण. मिलिंद चिपळूणचा मनी काजू वरती आहे, वरती काजू हवं इथं अडकला इथं. आणि ते काटेरी आहेत, तुटतील त्याला. कच्ची बी आहे, कच्ची. नमस्कार मित्रांनो, मी sanju_biradi तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या एका भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. तर मे महिना चालू झाला आणि मी आलो आहे गावाला. गावाला येण्याचं कारण म्हणजे असंच एक सुट्टी आहे शनिवार रविवार, तर फिरायला आलो आहे आणि थोडा कोकणामध्ये आपली मजा येते, तुला माहिती आहे. मे महिना चालू आहे तर आंबे काजू भेटणार. तर माझ्यासोबत आहे मिलिंद आणि आम्ही दोघं जाणार आहोत काजू आणायला. तर सोबत आपला एक माणूस पाहिजे, त्यासाठी आपण संतोष फेरवेला सोबत येणार आहोत. तर धरणावरती चाललो आहे, काजू जांभळा बघू आणि सोबत करवंदा पण भेटतील. तर मिळूया आता आपण धरणावरती.
फोटो बिटो काढायला टाइम नाही.
चोर आताशी एकच काजू काढला आणि त्याच्यावरती भेटले का 15-20 बिया. हवा टाईट, एवढी गरमी आहे, 10:30 वाजलेत. बघताय माझी अवस्था बघताय, पूर्ण घामाघूम झाली आहे.
माझी अवस्था
आणि समोर तुमच्या आहे मिलिंद चिपळूणचा मनी.
माझी अवस्था माझी
काजू वरती आहे, वरती काजू हवं इथं अडकला इथं. आणि ते काटेरी आहेत, तुटतील त्याला. कच्ची बी आहे, कच्ची. दोन काजू लाल लाल.
आणि मी पाडतोय थांब आता.
बघूया मिलिंद पाडतोय का. बोला.
काजू उठलेलं.
काजू आणि जांभला, जांभला वगैरे भेटले नाही, काजू भेटले, काजूच्या बिया वगैरे.
हॅलो, हा बोल.
आणि सकाळचे वाजलेत 10:30 ते 11 वाजलेत आणि एवढी गरमी गावाला, बापरे. तर भेटले असेल 50-60 बिया भेटल्या असेल काजूच्या. 2-3 काजू झाडं बघतो खाली, एक 2-3 झाडं बघतोय आणि मग तिकडे खाली चाललोय. दाखवलं किती काजू भेटलं. काम 25 झालं आहे. काजू पण, काजूच्या बिया पण जाम भेटल्यात. आणि हा डावऱ्या डगर मारतोय. डावऱ्या मार, डगर मार.
झाला महाराज झाला
वडवली कुडकी धरण.
खाली
आपण काल घेऊन आलेल्या बिया आता आपण भाजणार आहोत. तर बघूया किती बिया भेटल्यात. आणि आमच्या बाजूला एक काजू होतं, तर तिथून पण काल बिया आणल्या मी. तिथे मला भेटल्या काही 70 एक बिया. समोरच काजू आहे तो बघा घराच्या बाजूला. एवढ्या बिया आहेत, आता आपण त्याला भाजायच्या आपल्याला आहेत. समोरचा काजू आहे ना, तिथे काल माकडं आलेली आणि माकडांनी खूप साऱ्या काल बिया वाढवल्या. तर मजाच आहे आपली पण. तर चला आता आपण बिया भाजूया. टाकल्यात पहिल्या बिया भाजायला. जबरदस्त सुगंध पण खूप छान येतो जेव्हा बिया भाजतो तेव्हा आपण. त्यांना पलटूया आपण. अर्धा कच्च्या सुद्धा काढू, म्हणजे भाजल्या सुद्धा साईडला करूया आपण. झाल्या आपल्या बिया भाजून, आता फोडायची आणि खायची बाकी आहे. तर चला आता फोडूया आपण, खाऊया. काजूचे घर.